नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे भावकर्तृक क्रियापद. नाव टाका मित्रांनो पटकन. मग काय नाव टाकायचं आहे? नाव टाकायचं आहे भावकर्तृक क्रियापद. भाव कर्तृक क्रियापद. भावकर्तृक क्रियापद नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्यायची आहे. व्याख्या तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे. काय लिहिलंय मित्रांनो? लिहिलेलं आहे, क्रियापदाच्या ज्या प्रकारातील कर्त्याचा उपयोग होत नसेल परंतु क्रियापदाच्या भावावरून कर्ता स्वतःहून ओळखता येत असेल, परंतु कर्ता स्वतः त्या ठिकाणी उपस्थित नसेल, तर अशा प्रकारच्या क्रियापदांना काय म्हणतात मित्रांनो? भावकर्तृक क्रियापद. प्रश्न अगदी सोपा आहे, ऑप्शन सुद्धा सोपे असतात आणि तुम्ही हा टॉपिक काही क्षणात समजू शकता. पण कधी? जेव्हा तुमची ही व्याख्या पाठ असेल. व्याख्या अगदी सोपी, तोंडी पाठ करायची. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. काय लिहिलंय मित्रांनो? पहिला प्रश्न नीट समजून घेऊयात, नंतर तुम्ही पटापट उत्तर द्या. बघा काय प्रश्न दिला मित्रांनो. प्रश्न दिलेला आहे की सहलीला जाताना रस्त्यातच मावळले. सहलीला जाताना रस्त्यातच मावळले. प्रश्न लिहून घेतो स्क्रीनवरती, ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट उत्तर द्या. बघा प्रश्न आहे की सहलीला जाताना रस्त्यातच मावळले. बघा, क्रियापदाचे ज्या प्रकारात कर्ताचा उपयोग होत नसेल, यामध्ये कर्ता नाहीये, कारण मावळणारे काय? मावळणारे आहे सूर्य, बरोबर? सूर्य, बरोबर. मावळणारे काय? तर मावळणारे आहे सूर्य. व्याख्यामध्ये किंवा वाक्यामध्ये सूर्य नाव आहे का कुठे? नाहीये. आणि व्याख्या काय, व्याख्यामध्ये काय लिहिलं होतं की क्रियापदाचे ज्या प्रकारात कर्त्याचा उपयोग होत नसेल, सूर्य इथं नाहीये म्हणजेच कर्ता याच्यामध्ये उपयोग होत नाहीये, परंतु क्रियापदाच्या भावावरून, याच्यामध्ये भावना काय, भाव काय दाखवला जातोय की मावळते, बरोबर आहे. कर्ता ओळखता येत असेल, क्रियापदाच्या भावावरून कर्ता ओळखता येत असेल. बघा मावळणारे काय? मावळणारे आहे सूर्य, म्हणजे आपल्याला ओळखल्या जाते ना की मावळणारे काय? मावळणारे सूर्य. कर्त्याचा उपयोग होत असेल परंतु क्रियापदाच्या भावावरून कर्ता ओळखता येत असेल, परंतु प्रत्यक्षात कर्ता तिथे उपस्थित नसेल. कर्ता इथे उपस्थित आहे का? नाहीये. म्हणजे नीट समजून घ्यायचंय. तर मित्रांनो अशा प्रकारच्या व्याख्यांना काय म्हणतात? भावकर्तृक क्रियापद. आणि याच्यातली भावकर्तृक क्रियापद काय येणार मित्रांनो? भावकर्तृक येणार आहे मावळते.
ले. म्हणजेच याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक सी दिलं. बघा, मी अजून शिकवलं पण नाही, आत्ताशी उदाहरण, पहिलं उदाहरण शिकवलं की बेसिक बेसिक माहिती सांगितली तुम्हाला की कर्ता कशा प्रकारे ओळखला जातो. आणि या विद्यार्थ्यांनी सुद्धा योग्य उत्तर दिले होते. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात या टॉपिकवर, म्हणजेच काय भावकर्तृक क्रियापदावर आजपर्यंत पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही आपण प्रश्नांचा स्वरूपांचा उत्तर घेणार आहोत. अशाच प्रकारचे भरपूरसे प्रश्न आणि उत्तरे या मराठी व्याकरणाच्या नोट्स मध्ये आहे. या मराठी व्याकरणाच्या नोट्स जर तुमच्याकडे असतील, प्रश्न संच आहे 1998 ते 2024 पर्यंतच्या जेवढ्या प्रश्नपत्रिका झाल्या आहेत त्याच्यातील अतिशय महत्वाचे प्रश्न या मराठी व्याकरणाच्या नोट्स मध्ये आहे. भरपूरशा विद्यार्थ्यांकडे या नोट्स आहे, तुमच्याकडे सुद्धा असल्याच पाहिजे. बघूयात आता भावकर्तृक क्रियापद प्रकरणावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे, सर्वांनी पटापट उत्तर द्यायचे आहे. बघूयात पहिला प्रश्न कोणता तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. काय प्रश्न विचारला मित्रांनो? पहिला प्रश्न दिलेला आहे की जास्त तिखट खाल्ल्यामुळे त्याला जळजळते. जास्त तिखट खाल्ल्यामुळे त्याला जळजळते. भाव करतो क्रियापद ओळखायचं याच्यातील. आणि हो, ज्यांना आपलं लेक्चर क्लिअर दिसत नसेल, म्हणजे फळ्यावर लिहिलेलं कधी क्लिअर दिसत नसेल, तर त्यांनी सेटिंग मध्ये जाऊन, म्हणजे युट्यूबला आपले लेक्चर चालू आहे त्याच्या बाजूला सेटिंगचं बटन आहे, त्या सेटिंगच्या बटनावर क्लिक करा. नंतर तुम्हाला क्वालिटी नावाचा एक ऑप्शन येईल, त्या क्वालिटीवरती क्लिक करून क्वालिटी वाढवायची आहे, म्हणजे तुम्हाला आपलं पूर्ण लेक्चर क्लिअर दिसेल. ठीक आहे, बघा प्रश्न काय होता. पहिला प्रश्न आहे की जास्त तिखट खाल्ल्यामुळे त्याला जळजळते. ओळखा पटकन भाव करतो. व्हेरी गुड. बघा प्रश्न आला का नाही आला, या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर सुरू झाले आणि तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देता तुम्ही सर्वजण. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आले. बघा याचं योग्य उत्तर काय असणार आहे, तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी दिले. काय प्रश्न होता मित्रांनो? प्रश्न होता की जास्त तिखट खाल्ल्यामुळे त्याला जळजळते. याचं योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए. काय ऑप्शन क्रमांक ए? तर जळजळते, जळजळते याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की खेळता खेळता केव्हाच अंधारले. खेळता खेळता केव्हाच अंधारले. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं आणि त्याचं योग्य उत्तर बघा. हे विद्यार्थी जसं देत आहे तसंच योग्य उत्तर पटापट लाईव्ह चॅट मध्ये द्यायचंय. सर्वांना दिसतंय की किती पटापट उत्तर देत आहे सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान.
सर्वांचं योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघा प्रश्न काय होता? प्रश्न होता की खेळता खेळता केव्हाच अंधारले, याचं योग्य उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी दिलं. प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय? अंधारले. अंधारले याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की दिवाळीची रात्र सारखी चमचमते. दिवाळीची रात्र सारखी चमचमते. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. बघा व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतं की किती पटापट उत्तर देत आहे तुम्ही सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड. सर्वांचं योग्य उत्तर आलं, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, सर्वांचं योग्य उत्तर. बघा याचं योग्य उत्तर तेच असणार आहे, तेच जे तुम्ही सर्वजण देताय. आणि काही काही विद्यार्थी फक्त पाहताय, पाहू नका, तर पटापट उत्तर द्या. बघा प्रश्न होता की दिवाळीची रात्र सारखी चमचमते, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय? चमचमते. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की रात्री पाऊस पडल्यामुळे सारखे गडगडते. सारखे गडगडले. रात्री पाऊस पडल्यामुळे सारखे गडगडले. व्हेरी गुड, खूप छान. बघा व्हेरी गुड, काही करू नका, काही करू नका. काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात सुद्धा, काही करू नका. व्हेरी गुड, जास्तीत जास्त विद्यार्थी सुद्धा योग्य उत्तर देत आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. घाई केल्यामुळे काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले सुद्धा. बघा प्रश्न काय होता? प्रश्न होता की रात्री पाऊस पडल्यामुळे सारखे गडगडले, याचं योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी. काय? भावकर्तृक. भावकर्तृक क्रियापद. घटक ओळखायचा होता, कोणत्या वाक्य प्रकारामध्ये मोडला जातो, हा याचा प्रकार होता. प्रकार काय आहे? भावकर्तृक क्रियापद. ना गडगडले, ना मळमळले, ना चमचमते, ना अंधारले, ना जळजळते. प्रश्न वाक्य काय विचारलं होतं? प्रश्न विचारला होता की घटक ओळखायचा होता आणि घटक कशामध्ये मोडला जातं हे प्रश्न हे मोडल्या जातात भावकर्तृक क्रियापद मध्ये. घाई केल्यामुळे तुमचे प्रश्न चुकतात आणि अशा प्रकारचे प्रश्न भरपूरसे आपल्या नोट्समध्ये सुद्धा आहे, म्हणून चुकायचं नाही. सर्वांनी योग्य उत्तर देऊ शकता, पण प्रश्न पूर्ण बघायचा, हे ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर सुद्धा दिले. ठीक आहे, बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की घरी जाण्यापूर्वी सांजावले. घरी जाण्यापूर्वी सांजावले. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर यायचं आणि योग्य उत्तर यायला सुरुवात सुद्धा झाली. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी very good, very good, very good. खूप छान, खूप छान उत्तर आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देताय तुम्ही. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे सर्वांसाठी व्हेरी गुड. बघा प्रश्न काय होता? प्रश्न होता घरी जाण्यापूर्वी सांजावले. याचं योग्य उत्तर तेच असणार आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी दिलंय. प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय? सांजावले. सांजावले याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आज दिवसभर सारखे गडगडते. आज दिवसभर सारखे गडगडते. प्रश्न पूर्ण बघायचा आहे आणि बघा ऑप्शन पूर्ण बघायच्या अगोदर, प्रश्न पूर्ण बघण्या अगोदर बेसिक माहिती मिळाल्यामुळे विद्यार्थी किती पटापट उत्तर देत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वजण. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येतील. सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. खूप छान उत्तर देताय मित्रांनो तुम्ही सर्वजण. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा. व्हेरी गुड, खूप छान. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर येईल. खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांचं योग्य उत्तर आलं. बघा प्रश्न होता की आज दिवसभर सारखे गडगडते आणि याचं योग्य उत्तर तेच होतं जे तुम्ही सर्वांनी दिलं, ऑप्शन क्रमांक डी. काय? गडगडते. गडगडते याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की अपघात पाहून त्याला थरथरले. अपघात पाहून त्याला थरथरले. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. पटापट उत्तर द्यायचे. नवीन विद्यार्थी आहे ते सुद्धा उत्तर देत आहे आणि अजून पण काही विद्यार्थी देत नाहीयेत आणि त्यांना वाटतं की आपलं उत्तर चुकू शकतं. चुकणार नाही आणि चुकू द्या मित्रांनो, चुकलं तर काय हरकत नाही. जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही आणि एकदा तुम्ही शिकल्यानंतर तुम्ही भविष्यात कधी चुकणार नाही. आणि लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर 100 मार्कांचा पेपर सुद्धा होणार आहे, म्हणून तिथे सुद्धा तुम्ही चांगला परफॉर्मन्स देऊ शकता. सर्वांचे योग्य उत्तर येते बघा, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघा एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, सर्वांनी योग्य उत्तर दिलेले आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता की अपघात पाहून त्याला थरथरले. याचं योग्य उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी दिलंय. त्याचं योग्य उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय? थरथरले.
थरथरले. त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की गावी जाताना घाटातच अंधारले. गावी जाताना घाटातच अंधारले. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. आणि योग्य उत्तर यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान उत्तर आहे. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. अपघात सॉरी गावाला जाताना घाटातच अंधारले, याचं योग्य उत्तर बघा. नवनवीन विद्यार्थ्यांचे सुद्धा उत्तर यायला लागले आणि तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येणारच. काय येणार? कारण तुम्ही चांगल्या प्रकारे मेहनत करताय, दिवसभर अभ्यास करताय आणि काही विद्यार्थी पटापट उत्तरे सुद्धा देतात, कारण त्यांच्याकडे नोट्स आहे आणि नोट्स मधून त्यांनी दिवसभर अभ्यास केलाय म्हणून ते योग्य उत्तर पटापट देतात. तुम्ही सुद्धा देऊ शकता, फक्त चांगल्या प्रकारे अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा आणि याचं योग्य उत्तर तेच असणार आहे. बघा, प्रश्न होता की गावी जाताना घाटातच अंधारले, याचं योग्य उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. काय? अंधारले, अंधारले याचं योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की <coughs> तापाने त्याला फनफनले, तापाने त्याला फनफनते. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या आणि योग्य उत्तर यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. व्हेरी गुड मित्रांनो, बेसिक बेसिक माहिती दिली, ऍडव्हान्स लेवलचे सुद्धा प्रश्न तुम्हाला दिले तरी तुम्ही योग्य प्रकारे सोडवले. खूप छान प्रकारे उत्तर देता तुम्ही सर्वजण, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आतापर्यंत तरी, एकाचं सुद्धा. सर्वांचं योग्य उत्तर आणि योग्य उत्तर तेच आहे, ते तुम्ही सर्वांनी दिलंय. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता तापीमुळे सॉरी तापीने त्याला फनफनते, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए होतं. काय? फनफनते, फनफनते, त्याचं योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए. सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. आला का नाही आला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येतात. काय येतात? कारण यांच्याकडे स्मार्ट नोट्स आहे, आपले डिजिटल नोट्स आहे आणि नोट्सचं महत्व तुम्हाला त्या दिवशी कळेल ज्या दिवशी तुम्ही मोठे मोठे पुस्तक वाचणार आणि त्यामधून बाहेर नोट्स काढणार आणि तुमचे कित्येक दिवस असे फुकट वाया जाणार. म्हणून तुम्हाला मोठे मोठे पुस्तक वाचण्याची बिलकुल सुद्धा गरज नाही. स्मार्ट प्रकारे अभ्यास करा, या नोट्समधून अभ्यास करा. नोट्स सर्व काही अवेलेबल आहे आपल्याकडे. 51 जणांची टीम आहे आपली. किती मित्रांनो, किती मित्रांनो? 51 जणांची टीम. 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून खास तुमच्यासाठी या नोट्स तयार केलेल्या आहे. जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त. कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा, फक्त नोट्स, जबरदस्त.
उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे गणिताच्या नोट्स तुम्ही घेतल्या तर गणितासाठी कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही, कोणतेच पुस्तक वाचू नका. यामध्ये सर्व प्रकारचे प्रश्न आणि उत्तरे आहेत, सर्व प्रकारचे प्रश्न आणि उत्तरे सोडवून दाखवलेले आहे, स्टेप बाय स्टेप, बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व काही. कोणते पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्समधून अभ्यास करा. त्याचप्रमाणे गणिताच्या नोट्स झाल्या, तुमच्या मराठी व्याकरणाच्या नोट्स सुद्धा तसेच आहे. सर्व काही तुमच्या आउट ऑफ मार्क या नोट्समधूनच होणार आहे. पुस्तक वाचू नका, डायरेक्ट नोट्स तोंडीपाठ करून टाका. कोणाचा बाप सुद्धा तुम्हाला महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून थांबवू शकत नाही, जेव्हा तुमचा पेपर 92, 94, 98, 96 निघेल. आणि लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला काही क्षणात देण्यात येणार आहे. काही क्षणात लेक्चर संपलं, लगेच तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तयारच आहे, काम चालूच आहे. समजलं मित्रांनो? म्हणून चांगला अभ्यास करा, दिवसभर अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. सर्वांचं, एक सुद्धा मार्क गेला नाही पाहिजे पेपरमध्ये. मोठे मोठे पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्समधून डिजिटल स्वरूपाप्रमाणे अभ्यास करा. डिजिटल स्वरूप जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त. पुस्तक वाचण्याची गरज नाही. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत देण्यात येतात. जर ही सुविधा तुम्हाला लागू करायची आहे, तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, तर एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो, छोटीशी. ते काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. जे चॅनल तुम्ही पाहत आहे तेच चॅनल आहे हे. याला काय करायचं तुम्हाला, या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा. लाल कलरचं बटन आहे, ते लाल कलरचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करून द्या. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आणि दररोजचे लाईव्ह लेक्चर सर्व काही अगदी मोफत मिळेल. काही क्षणात भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तेथे आता 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला सर्वांना लगेच देण्यात येणार आहे. काही क्षणात लेक्चर संपल्यानंतर लगेच भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता 100 मार्काचं डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आपल्या ग्रुपला येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.